जावळी तालुक्यातील आपटी गावातील शेतकरी श्रीरंग लक्ष्मण कदम यांनी नाचणीची शेती केली आहे. हल्ली शेतकरी हे नाचणीच्या शेतीकडे दुर्लक्ष करत आहेत. नाचणीमध्ये महत्त्वाचे पोषक मूल्ये सामावलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाचणीची शेती केली पाहिजे. नाचणीची शेती करत असताना मात्र अनेक जनावरे शेतीचे नुकसान करत आहे, याकडे वन विभाग दुर्लक्ष करत आहेत. जनावरांचा तातडीने बंदोबस्त करायला हवा अशी मागणी श्रीरंग कदम यांनी केली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे आपटीमध्ये एका शेतकऱ्यांशी मुलाखत घेणार आहे, कारण अ, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, खरं तर अ, या विभागात अ, भाताची शेती असते, मात्र नाचणी नाचणी म्हणजे आवर्जून भाकरी नाचणीची ही आपल्याला खायला मिळते. परंतु या ठिकाणी शेतकरी वर्ग सगळा मुंबईला गेलेला आहे, परंतु नाचणी केलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नाचणीचं एक कांडण करत आहेत. अ, काय सांगाल, आपलं नाव सांगा.
श्रीरंग श्रीरंग लक्ष्मण कदम.
नाचणी लोकांनी केली पाहिजे. हा
नाचणी आम्ही करतो, पण जनावरचा आम्हाला त्रास लय होतो.
हा
वांदरं, डुकरं, माकडं, त्यामुळे नाचणी करायला परवडत नाही.
हा
करतो, राखण करतो, त्याची व्यवस्था करतो, म्हणून थोडी गावते.
हा किती आपल्याला नाचणी मिळते या शेतातून?
अहो, दोन तीन महिने होते की.
हा, दोन तीन मन होते.
हो, मग होते. हां,
अनेक लोकांना नाचणी हवी असते, काय सांगाल?
पाहिजे पण लोक करीत नाहीत ना. हे जनावरांमुळं
देव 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 ना देव.
का करत नाही ताई नाचणी, का करत नाहीत?
हा, हे वांदरं डुकरं माकडं काय ठेवीत नाहीत म्हणून करीत नाही हो.
हे हे म्हणून करीत नाही तो.
पण इतर शेतकऱ्यांनी ही नाचणी केली पाहिजे ना.
केली पाहिजे हो.
हां, मग त्याचा बंदोबस्त सरकारने केला पाहिजे ना.
हा हा आ, वन विभाग इकडे जास्त लक्ष देत नाही.
सर्वांनी केली तर राहील. हे सर्वांनी केली तर राहील.
लक्ष ते ते लक्ष दिलं पाहिजे, आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे.
हां.
डुकरं मारायची नाही, मांजरं मारायची नाही, म्हणजे राहणं कसं आहे?
हा, तर निश्चित पाहू शकता हे कारण. ताई काय सांगाल आपण? अ, या ठिकाणी नाचणी मिळत आहे, नाचणीचं आपण काढून घालत आहे, काय सांगाल आपण?
हां, मोठे बोला. ए बोला बोला हां,
अ, काय सांगाल, नाचणी केली पाहिजे ना शेतकऱ्यांनी?
केली पाहिजे, केली पाहिजे.
केली पाहिजे, केली
हा
सगळ्यांनी केली पाहिजे.
पाहिजे. आता हीच नाचणी आम्ही एक महिना राखत होतो फुलावाल्यापासून,
हां, मग
हा,
तेव्हा ही घरी घेऊन आलो.
घरी घेऊन
घरी घेऊन आलाय.
हो,
पण नाचणीची भाकरी ही सर्वांना मिळालीच पाहिजे.
लय भारी, डायबिटीज
हा,
मिळालीच पाहिजे.
सगळे भारी, मस्त पैकी नाचणी भाकरी लय उत्तम.
काय सांगाल, काय सांगाल?
डायबिटीज सगळे सगळ्या प्रकार भाकरी नाचणी चांगली आहे.
डायबिटीसला सगळ्याला उत्तम.
हो हो, खाल्ली पाहिजे सगळ्यांनी, केली पाहिजे.
नाचणीची भाकरी खाली पाहिजे आणि सर्वांनी नाचणी. ऐका ना, आता सर्व मुंबईला गेलेले आहेत, जवळपास आपल्या भागातील पन्नास टक्के साठ टक्के लोक मुंबईला आहेत.
मुंबईला आहे तो
हा, पण त्यांना काय सांगाल, ही नाचणीची शेती जी आपल्या गावाला केली पाहिजे त्याबद्दल काय सांगाल त्यांना?
केली त्यांना सांगायला पाहिजे, या गावाला आपण नाचणी शेती करू, पण हे राहत नाही ना.
राहत नाही.
हां,
हा, डुकरं मांजरं.
तर निश्चित आपण पाहू शकता या शेतकऱ्यांच्या होत्या प्रतिक्रिया. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नाचणी करू शकतो, फक्त वन विभागाने या ठिकाणी जी रानडुकरं असतील, वांदरं असतील त्यांच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, त्यांचा या ठिकाणी म्हणजे त्यांना बंदोबस्त केला पाहिजे, असंच या ठिकाणी म्हणणं आहे.
बंदोबस्त बंदोबस्त केला पाहिजे. हो.
कॅमेरामन निलेश कदम, समी Santosh Malusare, V M news.